मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापूर एमआयडीसी परिसरात आहे मी. बदलापूर माणकिवली एमआयडीसी परिसरात पुन्हा एकदा आग लागल्याची घटना घडलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करतात. आपण बघतो या ठिकाणी आगीचे लोळ आपल्याला दिसतात. या ठिकाणी या ठिकाणी गोडाऊन आहे एमआयडीसी परिसरातलं एका कंपनीचं आणि त्या कंपनीच्या गोडाऊनला ही आग लागलेली आहे. सकाळच्या साधारण अर्धा तासापूर्वीच म्हणजे आता आपल्याकडे साडे अकरा पावणे अकराच्या दरम्यान ही आग लागलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान, अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. अजूनही आगीचे लोळ उठत आहेत आणि ही आग मोठ्या प्रमाणात पसरू नये यासाठी हे आग विझवण्याचे प्रयत्न शर्थीवरती सुरू आहेत. मात्र आगीचे लोळ बघता आग ही मोठ्या प्रमाणात असल्याची दिसते आपल्याला. कुठेतरी आग विझवण्याची साधन क्षमता ही आपल्याकडे त्या प्रमाणात नाहीये दिसून येते त्या तुलनेत. आपण तरी पण प्रयत्न करत आहोत. आपण बघतो या ठिकाणी आगीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला या ठिकाणाहून दिसत आहे. आगीचे लोळ उठताना दिसत आहेत. या ठिकाणी असंख्य नागरिक जमलेले आहेत. एमआयडीसीचा परिसर वर्षभरात या ठिकाणी आगीची तिसरी ती चौथी, त्यामुळे नागरिकांच्या इथल्या हे जे रहिवासी आहेत तिथल्या सगळ्या नागरिकांच्या मनात जे आहे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. किती वर्ष झाली एमआयडीसी परिसर आपल्या परिसर हा दुर्लक्षित आणि अतिशय गंभीर स्थितीत आपण बघतोय आणि या ठिकाणी सतत ह्या ज्या आगीच्या घटना आहेत, मग कंपनीला आग लागलेली असू देत किंवा गोडाऊनला, या परिसरातील आगीच्या घटनांनी पुरता हैराण व्हायला झालेला आहे. आणि ही परिस्थिती पाहता येथील नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण, त्याचबरोबर एमआयडीसी परिसरात शेकडो कामगार जे आहेत ते काम करतात, त्यांच्या जीवाला देखील धोका आहे. त्याचबरोबर एमआयडीसीचा या गोडाऊन परिसर आहे याच्या पाठी संकुल आहेत, रहिवासी आहेत, त्या घरांपर्यंत ही आग पोहोचू नये यासाठी मोठे शर्तीचे प्रयत्न केलेले केले जात आहेत अग्निशमन दलाकडून. यात आपण तुम्ही इथेच राहता का? तुम्ही या ठिकाणी राहता कोणी या परिसरातले? कधी समजलं तुम्हाला हे?
आता अर्धा तासापूर्वी.
अर्धा तासापूर्वी. काय गोडाऊन आहे?
कचऱ्याचा गोडाऊन आहे, कचरा आहे याचा कंपनीचा पुढे वेस्टेज आहे ना, तो इथं आणून टाकतो.
अच्छा, कचऱ्याचं. पण ह्याच्या पाठीमागे रहिवासी सगळ्या घरं आहेत, मग त्यामुळे भीती आहे की नाही?
हा, सगळं रहिवासी घर आहे, भीती आहेच ना.
मग हे वर्षभर ह्या ज्या घटना घडतात,
असं कल्पना नाही ना असे आग लागेल म्हणून, ते कचरा आहे ना.
ते कचऱ्याचं गोडाऊन आहे तिथे. तिथे काय बाकी काहीच नाही तिथे.
पण ह्यामुळे जर आग वाढली आणि रहिवासी संकुलापर्यंत गेली तरी ती भीतीच आहे एक प्रकारची.
हो, भीती आहे ना.
ते आहे ना मॅडम, गेली
त्या भीतीत कुठेतरी
गावात लागून.
गेली चाळीस वर्ष आम्ही इथे राहतोय.
काय काय कंपनी
त्यामुळं हे पहिल्यांदा कचरा होता, त्यामुळं आम्हाला ही आता जन्मल्यापासून सवयच झाली आम्हाला.
अच्छा, या सगळ्याची सवय तुम्ही करूनच घेतली आता.
हा गोष्टीची सवय माणकिवली गावाला ही याची सवयच आहे.
केमिकलची आम्हाला वास घ्यायची सवय झालेली आहे इथे.
हा, सवयच झालेली आहे.
बाकी
आज आमची रोजीरोटी पण आहे ना आमची एमआयडीसी. आज आमचे पिढ्यानपिढ्या आमचं काम धंदे, आमचं घरदार त्याच्यावर चालतंय एमआयडीसी मध्ये.
गावात कसं आहे, एमआयडीसी वर चालतात.
एमआयडीसी मुळेच आमचं चालतोय. असं नाही आहे का त्यांच्यामुळे आम्हाला जन्मताच सवय आहे.
काय कंपनीच्या सुरक्षेचा उपाय नाही काय?
पण कुठेतरी सुरक्षेच्या संदर्भात उपाययोजना करणं गरजेचं होतं.
हा, उपाययोजना ही पाहिजे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना पाहिजे ती.
तिथे आपण कुठेतरी कमी पडतो याची खंत वाटते.
हा, शेवटी स्थानिक लोक इथं राहतात, नागरिकला राहतात, त्याची उपाययोजना झालीच पाहिजे. कंपनी याची दखल घ्यायला पाहिजे सर्व मालकांनी सुरक्षेच्या बाबतीत.
कंपनीच्या मालकांनी याची दखल घ्यायला पाहिजे. वर्करांची असो, गाववाल्यांची असो.
फायर ब्रिगेडचे पाणी नाही,
फायर ब्रिगेड सुद्धा इथे लेट आली.
पाणीच नाही ते गाड्यांच्या. गाडी आता आली होता ना तर पाणीच नव्हतं त्यांच्या.
अरे बापरे,
एमआयडीसी फायर ब्रिगेड असून सुद्धा ताबडतोब उपाययोजना होत नाही फायर
बाहेर
माणकिवली गावात फायर ब्रिगेड स्टेशन आहे.
ब्रिगेडची.
हा, नाही, गाडी गाडी असून गाडीत पाणी नव्हतं.
तरी पण लगेच ताबडतोब उपाययोजना होत नाही. बापरे,
गाडीत पाणी नव्हतं टँकर मध्ये.
मग
बाहेरून मागवावं लागतं,
मग बा- बाहेरून टँकर मागून तिच्या
पाणी कुठून?
बाहेरून टँकर मागवावं लागतं.
तिच्यात पाणी टाकला.
रहिवाशांनी टँकरची सोय केली, टँकरची सोय केली.
रहिवाशांनी टँकरची सोय.
अग्निशमन दलामध्ये पाणीच नव्हतं गाडीमध्ये, अर्धी गाडी
गाडीमध्ये नुसती गाडी खाली गाडी तशी होती, त्यात पाणीच नव्हता.
नाही, गाडीत पाणी होता.
थोडंच
पाणी होता पण कमी
अर्धा
होतं म्हणजे.
होतं,
थोडा होता नॉर्मल.
अर्धा लगेच संपला ताबडतोब संपला.
लगेच संपला.
आणि गाड्या पण लवकर आलेल्या नाहीत.
अच्छा,
हा, अर्धा पाऊण तास झाला तेव्हा.
म्हणजे तुम्ही जेव्हा आग लागली तेव्हा कळवलेलं पण
फायर ब्रिगेडने जर टायमावर केलं तर एवढी आग पसरली नसती ना.
कलो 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 आग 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 हा, आणि एवढं जवळ असून आमचा काही फायदा नाही. तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमचं एक किलोमीटरचं पण अंतर नाही.
एवढा टाइम
एवढ्या टायमात तरी येऊ शकत नाही गाडी.
पण आग भडकली.
हा, आग भडकली.
आणि गाडी आली त्याच्यात पाणी मुबलक होतं, त्यात विचारण्यासाठी पाणी नव्हतं गाडीत.
अर्धी गाडी पण पाणी नव्हतं.
नागरिकांचा जो संताप आहे तो व्यक्त होताना दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी शंभर मीटरच्या अंतरावरती अग्निशमन दलाचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी या गाड्या लागलेल्या असतात. अग्निशमन दलाला गेल्या आग लागल्यापासून गेल्या पाऊण तासापासून संपर्क केला जातोय, मात्र अग्निशमन दल या ठिकाणी उशिरा पोहोचल्यामुळे ही आग वाढत गेलेली आहे. आणि आता बघतोय आपण अजूनही आगीवर नियंत्रण मिळवता येत नाही अग्निशमन दलाला. त्याचबरोबर आत्ताच पाहिलेला आहे आपण पाण्याचा टँकर जो आहे तो रिकामा झालेला आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाकडे पाणी नाहीये आग विझवण्यासाठी आणि ते आग विझवण्यासाठीच्या पाण्याची जी व्यवस्था आहे ती करण्यासाठी
पाणीच नाही गाडीत.
गंभीर आहे जी गोष्ट आपण बघतोय. या ठिकाणी मोठा आगीचा लोळ उसळला होता आणि त्याची जी झळ होती ती येथील सगळ्या नागरिकांना बसली होती. या ठिकाणी प्लास्टिक आहे, या बाजूला आपण आणि जे गोडाऊन आहे या ठिकाणी प्लास्टिकचं गोडाऊन आहे.
भयंकर अशी आग आहे ही आपण बघतोय. आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आपण दर्शकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि बदलापूर जो पट्टा आहे ज्याच्यातून दोन लाख सत्तर हजार मतदार मतदान करणार आहेत, या कुठल्याही मतदारांना कुठल्याही प्रकारची सोय या ठिकाणी नाहीये, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सोय नाहीये आणि ही अतिशय गंभीर घटना आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांना स्वतःचा जीव धोक्यात घालून यंत्रणा आपली चालवावी लागत आहे. कुठल्याही प्रकारच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून यंत्रणा बदलापूर पालिकेकडे उपलब्ध नाहीये आणि ही खेदाची खंताची बाब आपण बघतोय. या ठिकाणी आगीचे लोळ मोठ्या प्रमाणात उजळत आहेत. या ठिकाणी ही आग वाढण्याची शक्यता आहे. पाणी या ठिकाणी नाही अग्निशमन दलाकडे. अग्निशमन दलाकडे आपल्याकडे उल्हास नदी आहे, उल्हास नदीच्या काठावरती असलेलं शहर आहे, मात्र पाणी अग्निशमन दलाच्या गाड्यांमध्ये नाहीये आणि त्यामुळे ही आग वाढत चाललेली आहे. आता अग्निशमन दलाकडे जेव्हा टँकर येईल पाण्याचा, त्याच वेळेला पाण्याची सोय होईल आणि ही आग विझवण्यात येईल. तोपर्यंत आपण बघतोय ही आग जी आहे ती वाढत चाललेली आहे. आत्ताच मोठा लोळ आगीचा उसळताना दिसला, त्यामुळे लोकांना इथल्या झळ बसली, लोक घाबरून पाठी पळू लागले आणि आता ही आग वाढताना दिसते आपल्याला पुन्हा एकदा. या सगळ्या बाबतीत आपण एकच सांगू शकतो, या ठिकाणची प्रशासन व्यवस्था ही ढिम्म झालेली आहे. कोणालाही इथल्या सामान्य जनतेच्या जीवाशी कुठल्याही प्रकारचं आत्मीयता राहिलेली नाहीये, कुठल्याही प्रकारची जबाबदारी इथल्या प्रशासनाला राहिलेली नाहीये. पालिका प्रशासन असू देत किंवा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असू देत, यांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांच्या जीवाशी सुरक्षा द्यावी या दृष्टिकोनातून कुठलीही उपाययोजना आतापर्यंत करण्यात आलेली नाहीये. कुठेतरी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन गेल्या अनेक वर्षांपासून यांचा खितपत पडलेला प्रश्न जो होता, येथील नागरिकांचं कुठेतरी स्थलांतर, सुरक्षित स्थळी स्थलांतर होणं आवश्यक होतं किंवा या ज्या कंपन्या आहेत जिथे सतत आग लागण्याचे प्रमाण वाढत आहे, इथे कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही असं आपण बघता आपण बघतोय. अतिश या ठिकाणी बघतोय अग्निशमन दलाकडून टँकर यावा म्हणून आवाज दिला जातोय, मोठमोठ्याने आरडाओरडा केला जातोय. या ठिकाणी टँकर मात्र पोहोचत नाही आणि आग मात्र मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. ही घटना आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कुठेतरी हे प्रकरण प्रशासनानं गांभीर्याने घेतलं पाहिजे. लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे, या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्याच नागरिकांच्या जीवाचा प्रश्न आहे. लोक आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी राहत आहेत. या ठिकाणची केमिकलचे केमिकलच्या या वासात तर राहतच आहेत, त्या दुर्गंधीमध्ये राहत आहेत, मात्र रोज रोज या ठिकाणी जी काही आगीची घटना घडतीये, जी काही त्रास या लोकांना सहन करावा लागतोय, त्यातही या लोकांना या आगीमुळे रोज भीती असते. मागच्याच वेळेला आपण पाहिलेलं आहे, काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी एका कुटुंबाला एका कुटुंबातील कर्ता पुरुषाला आपला जीव गमवावा लागला होता. एका कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि त्यामुळे एका घरातील घनश्याम मेस्त्री या व्यक्तीला त्याचा जीव गमवावा लागला होता. या अशा घटना वारंवार घडत आहेत, मात्र कोणताही लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देताना दिसत नाहीये. आपण बघतोय निवडणुकींचे वारे आहेत, सगळीकडे प्रचारासाठी सगळी यंत्रणा व्यस्त आहे, मात्र सर्वसामान्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणालाही लक्ष देण्यासाठी वेळ नाही या ठिकाणी. हे नागरिक जे आहेत ते पुरते हैराण झालेले बघतोय आपण. आपण बघतोय या ठिकाणी आत्ता टँकरची गाडी आलेली आहे. टँकरची गाडी आत्ता आल्यानंतर या ठिकाणी लोकांच्या डोळ्यांना पण त्रास होतो, डोळे झोंबतायत. या ठिकाणी बघतोय आपण टँकरची गाडी आत्ता आलेली आहे आणि टँकरची गाडी आणि आता त्यातून ही अग्निशमन दलाचे यंत्रणा जी आहे ती आग विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसतात आपल्याला. अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणाहून आपण बघतोय. ही सगळी घटना आम्ही आपल्या बदलापूरच्या माध्यमातून दर्शकांना दाखवण्याचा हाच एक प्रयत्न आहे की दर्शक हे आमचे बदलापूरचे जे दर्शक आहेत हे आमचे मतदार आहेत, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावणारे दर्शक आहेत. दर्शकांनी बदलापूर शहरातली ही जी काही स्थिती आहे ती खऱ्या अर्थानं पाहण्याची गरज आहे. या अर्थानं कुठेतरी आता आपण जागं होण्याची गरज आहे. आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करेल तोच आमचा खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी असेल. या ठिकाणी आपण बघतोय अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न केले जातात, मात्र यंत्रणा कुठेतरी कमकुवत पडते, कमी पडते. या ठिकाणाहून जी काही सुरक्षेसाठी लागणारी साधन सामुग्री आहे ती वेळेवर पोहोचत नाहीये, त्याच्यामुळे ह्या सगळ्या घटनांना आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. ही प्रत्येक घटना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न यासाठीच करत आहोत, कारण बदलापूरचे जे नागरिक आहेत त्यांनी जागरूक राहावं या संदर्भात. त्यामुळे आपण याच नोटवर इथे थांबणार आहोत. या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी असतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा आपले बदलापूर.